नमस्कार मित्रांनो, आज वातावरण खूप आल्हाददायक होते. आकाशात काळे ढग जमले होते. लक्ष्मीजी त्यांच्या नातीसोबत म्हणजेच निधीसोबत घराच्या बाल्कनीत बसल्या होत्या. त्यांनी नुकतेच सर्वांसाठी जेवण बनवून नातीला मोठ्या प्रेमाने डाळ भात खाऊ घातला होता. निधी तिच्या आईच्या मोबाईलवर काही खेळ खेळत होती. बाहेर छान पाऊस सुरू होता. तेवढ्यात त्यांची सून कविता आली आणि म्हणाली, आई, मी जवळच्या माझ्या मैत्रिणी सुमनच्या घरी एका किटी पार्टीला जात आहे. मला यायला थोडा उशीर होईल. लक्ष्मीजींची सहमती किंवा असहमती व्यक्त करण्यापूर्वीच कविता दार बंद करून निघून गेली. पावसाचा थंड वारा लक्ष्मीजींच्या मनाला भुरळ घालत होता. ती विचार करू लागली की मला हा पावसाळा ऋतू खूपच आवडतो. या ऋतूत निधीच्या आजोबांसोबत बसून गरम चहा आणि त्यांना आवडणारी भजी खाण्यात खूप आनंद वाटायचा. पण वयानुसार खूप काही बदलते. आता मला आवडणारे किंवा न आवडणारे असे काही राहिले नाही. थोड्याच वेळात कॉलनीतील सर्व मुले पावसाचा आनंद घेण्यासाठी आली. जेवण झाल्यावर निधी आजीला म्हणाली आणि पटकन मोबाईल तिच्या आजीच्या मांडीवर ठेवला आणि पावसाचा आनंद घेण्यासाठी धावली. लक्ष्मीजींच्या मांडीवरून मोबाईल घसरणारच होता, पण त्यावेळी त्यांनी तो सावरला. त्यावेळी तिने मोठ्या कष्टाने मोबाईल पकडला आणि त्यावेळी स्क्रीनवर बोटांच्या वारंवार स्पर्शाने मोबाईलच्या रेकॉर्ड केलेल्या कॉलची प्ले सिस्टम चालू झाली. पावसाचा आवाज असूनही रेकॉर्ड केलेला कॉल पूर्णपणे स्पष्टपणे आवाज ऐकू येत होता. हॅलो मीरा, कशी आहेस? उद्याचा आपल्या किटी पार्टीचा कार्यक्रम निश्चित झाला आहे ना? मी तुला काय सांगू कविता, माझे बाळ चालायला शिकल्यापासून मी एक मिनिटही मोकळी नसते. सकाळी कामावर गेल्यावर मी त्याला पाळण्यात सोडते. आता त्याला सोडून बाजारात किंवा पार्टीला जाणे माझ्यासाठी खूप कठीण होत चालले आहे. मी हे सगळे कसे सांभाळू मला समजत नाही. कविताच्या मैत्रिणीने हे सांगितल्यावर कविता म्हणाली, बघ मीरा, यात काय मोठी गोष्ट आहे. एक काम कर, तुझ्या सासूबाईंना घरी बोलावून घे. मीरा म्हणाली, अरे कविता, सगळेच तुझ्या इतके भाग्यवान नसतात. तुझे काय, तुम्हाला मोलकरणीसारखी सासू मिळाली आहे. ती नक्कीच दोन भाकरी कष्टाने खात असेल. त्या बदल्यात ती तुमच्यासाठी घरातील सर्व कामे करते. तुम्हाला सर्व आयते तयार पदार्थ मिळतात. ती मुलांचीही काळजी घेते आणि साफसफाईचे कोणतेही टेन्शन नसते. मोलकरणीसुद्धा इतके काही करणार नाही. त्याशिवाय पगार देणे तर सोडाच, तू त्यांची पेन्शन देखील घेत आहेस. कविता म्हणाली, खरे आहे मीरा. आणि जेव्हा माझी सासू लहान दिराच्या घरी जाते तेव्हा मलाही या सगळ्या घरातील कामांचा खूप त्रास होतो. मला हे सगळे सांभाळताना माझी दमछाक होते. मग तू कसे सांभाळतेस? जेव्हा सासूबाई काही महिने आमच्याकडे नसतात तेव्हा मला त्या काळात मी दोन मोलकरीण ठेवाव्या लागतात.
एक साफसफाईसाठी आणि दुसरी स्वयंपाकासाठी. मी इतके काम कसे करू शकते? आणि सासूबाई जेव्हा आमच्याकडे येण्यापूर्वीच मी त्या मोलकरणींना काढून टाकते. आणि तसेही 2 मोलकरीणांचा खर्चही खूप असतो. सासू माझ्या घरी आल्यानंतर सर्व काम सांभाळते. मग मीरा हसून म्हणाली, जर हे माझ्या बाबतीत झाले असते तर मी अशा पूर्णवेळ घरातल्याच मोलकरीणला कधीही जाऊ दिले नसते. म्हणजेच मी माझ्या सासूला कधीही जाऊ दिले नसते. पण दोन्ही भावांमध्ये असे ठरले आहे की आई माझ्यासोबत 6 महिने राहतील आणि जाऊबाई सोबत 6 महिने राहील. शेवटी काय, तर तिथेही मोलकरणीची समस्या आहे. म्हणूनच जाऊबाईलाही तिच्या सासूला परत पाठवायचे वाटत नाही. असो, उद्या किटी पार्टीचा कार्यक्रम रद्द करू नका. आपण खूप मजा करूयात. मी आता फोन ठेवते. आता रेकॉर्डिंग थांबले होते आणि पाऊसही थांबला होता. सगळीकडे शांतता होती. पण लक्ष्मीजींच्या मनात विचारांचे वादळ निर्माण होऊ लागले होते. तिच्या सुनेचे स्वतःबद्दलचे असे विचार ऐकून लक्ष्मीजी आतून खूप दुखावल्या गेल्या. अचानक लक्ष्मीजीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. फक्त 1 वर्षापूर्वी त्यांचे पती वयाच्या 65व्या वर्षी वारले होते. एका रात्री त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि जेव्हा त्यांना डॉक्टरकडे नेण्यात आले तेव्हा तिथे नेण्याआधीच त्यांचे निधन झाले होते. ते सरकारी नोकरीत उच्च पदावर होते आणि निवृत्तीनंतर त्यांना खूप चांगले पेन्शन मिळत होते. आणि लक्ष्मीजीच्या पतीच्या निधनानंतर लक्ष्मीजींनाही खूप चांगले पेन्शन मिळत होते. लक्ष्मीजींना अनिल आणि सुनील असे 2 मुलगे होते. धाकटा मुलगा सुनील हा दिल्लीत राहत होता आणि मोठा मुलगा अनिल हा चंदीगडमध्ये नोकरी करत होता. दोन्ही सुना शाळेत काम करत होत्या. घरात कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती, कारण आमच्या पूर्वजांची सुद्धा खूप मालमत्ता होती. गावात त्यांचे मोठे 2 मजली आलिशान घर होते. वडिलांच्या निवृत्तीनंतर मोठा मुलगा अनिल त्याच्या आई बाबांना म्हणाला, बाबा, आता तुम्ही रिटायर्ड झाला आहात. तुम्ही आता गावात अजिबात राहणार नाही. तुम्ही माझ्यासोबत चंदीगडमध्ये राहायचे. मग धाकटा मुलगा सुनीलनेही आग्रह धरला की नाही, आई बाबा माझ्यासोबत दिल्लीत राहतील. आमच्या मुलांकडून आमच्या बाबतीत असा आदर पाहून आम्ही खूप आनंदी होतो. मग लक्ष्मीजीचे पती समजूतदारपणे म्हणाले, नाही बेटा, जोपर्यंत आम्ही दोघेही सुरक्षित आहोत तोपर्यंत आम्हाला इथेच गावात राहू द्या. या गावात, गावाच्या प्रत्येक इंचावर आम्हाला इथे आपलेपणाची भावना जाणवते. प्रत्येकजण आपल्यापैकीच एक दिसतो. पण एखाद्या अनोळखी शहरात, अनोळखी लोकांमध्ये आम्हाला आवडेल की नाही माहीत नाही. आम्हाला या गोष्टीसाठी थोडा तरी वेळ लागेल. जर आमच्या दोघांपैकी एकाला जरी देवाच्या घरी जावे लागले तर आमच्या दोघांपैकी तुम्ही एकाला सोबत घेऊन जा.
काही हरकत नाही, पण जोपर्यंत आम्ही दोघे जिवंत आहोत तोपर्यंत आम्ही एकमेकांसोबतच राहू. लक्ष्मीजींना नवऱ्याच्या या गोष्टींवर खूप राग यायचा की नेहमी तुम्ही मरण्याची भाषा का करता? यावर ते नेहमी हेच म्हणायचे की तुझ्या आधी मीच हे जग सोडून निघून जाईन. कारण नवरा गेल्यानंतर देखील एक स्त्री घरात आपले स्थान बनवते, पण पत्नीशिवाय नवऱ्याला महत्त्व नसते. विधवा स्त्रीला घरगुती कामात व्यस्त करते. ती सर्व कामात मदत करते. ती नातवंडांची काळजी घेते. ती सहनशील देखील असते. पण पत्नीशिवाय तिचा नवरा कुटुंबावर ओझे बनतो. कुटुंबाला त्याच्या खाण्यापिण्याची आणि आजाराचीही काळजी घ्यावी लागते. सासू ही नेहमी सुनेचा भार कमी करते, तर सासरे तो वाढवतात. त्यांना या सांसारिक गोष्टींचा किती अनुभव होता. या जुन्या गोष्टीत त्या भारावून गेल्या. भूतकाळाची पाने उलटताना लक्ष्मीजींच्या डोळ्यात पाणी येऊ लागले. पाऊस आता थांबला होता. ढग निघून गेले होते. पण आज लक्ष्मीजीला इतकी मानसिक दुखापत झाली होती की तिला याची पर्वा नव्हती. निधी म्हणाली, आजी, काय झाले, तू का रडत आहेस? निधी तिच्या लहान हातांनी तिच्या आजीचे अश्रू पुसायला लागली आणि आजीचा हात धरून तिला आत घेऊन आली. निधी आणि तिची आजी आत येऊन फक्त 2 मिनिटे झाली होती, तेव्हा दारावरची बेल वाजली. दार उघडले तेव्हा शेजारी राहणारी सुनैनाजी होती, ज्यांच्यासोबत लक्ष्मीजी कधीकधी मंदिरात जात असे. इथे आल्यानंतर लक्ष्मीजी सुनैनाजीशी चांगली ओळख करून घेत होत्या. दोघीही एकाच वयाच्या होत्या आणि मैत्रिणीसारख्या एकमेकांचे सुखदुःख वाटून घेत होत्या. सुनैनाजीला मुले नव्हती आणि तिचा नवरा 10 वर्षांपूर्वी वारला होता, म्हणूनच ती एकटीच राहत होती. तिचा एकटेपणा दूर करण्यासाठी ती कधीकधी लक्ष्मीजींकडे गप्पा मारण्यासाठी येत असे. त्या दिवशी सुनैनाजी लक्ष्मीला म्हणाल्या, लक्ष्मी, आम्ही आपल्या कृष्ण मंदिरातून 10 दिवसांसाठी वृंदावनच्या तीर्थयात्रेला जात आहोत. सत्संग गटाच्या सर्व महिला जाण्याची तयारी करत आहेत. सुनैनाचे बोलणे ऐकून लक्ष्मीजींना देखील जाण्याची इच्छा झाली. त्या विचार करू लागल्या की खरोखरच मला जाण्याची इच्छा आहे. मी माझे संपूर्ण आयुष्य जबाबदाऱ्या सांभाळण्यात घालवले आहे. जर मला आता जाण्याची संधी मिळत असेल तर काय बिघडले आहे? ठीक आहे सुनयनाताई, मी माझ्या मुलांशी बोलून तुम्हाला कळवते. आणि त्यांनी तिच्या मैत्रिणीसाठी चहा बनवला आणि त्यानंतर सुनैनाजी निघून गेल्या. लक्ष्मीजींना सुनैनासोबत बोलल्यानंतर आता बरे वाटत होते. सुनैनाजी नुकतेच गेटमधून बाहेर पडत असताना लक्ष्मीजींची सून कविता आली आणि ती वरच्या मजल्यावर गेली आणि सुनैनाजींकडे तिरक्या नजरेने पाहत राहिली. कविताला सुनैनाजी फारशी आवडत नव्हती, कारण तिच्या मते सुनैनाजींकडे कोणतेही काम नव्हते.
त्याशिवाय त्या तिच्या सासूबाईंना गप्पांमध्ये व्यस्त ठेवत होत्या आणि गप्पांमध्ये घरातील सर्व काम तसेच राहायचे. कविता घरी पोहोचताच तिचा नवरा सुनील ही ऑफिसमधून घरी परतला. सुनील फ्रेश होऊन आला तेव्हा लक्ष्मीजी तिच्या मुलाला म्हणाली, बेटा, आमच्या सत्संग गटातील सर्व महिला 10 दिवसांच्या वृंदावनच्या सहलीला जात आहेत. शेजारी राहणाऱ्या सुनैनाजींनी मला सांगितले, म्हणून मलाही वृंदावनच्या सहलीला जावेसे वाटले. सुनील म्हणाला, आई, हे काय आहे? जर तू 10 दिवसांसाठी गेलीस तर मग आम्ही आमची कामे कशी मॅनेज करणार? हे ऐकून कविता रागावली. ती म्हणाली की मला माहीत होते की सुनैना काकूंना दुसरे कोणतेही काम नाही. ती फक्त मोकळी झाल्यावर दुसऱ्यांच्या घरी जाते. मला समजत नाहीये, जर तिला कुठेतरी जायचे असेल तर तिने जायला हवे. ती आपल्या घरात काम बिघडवायला का येते? तेवढ्यात सुनील म्हणाला, कविता अगदी बरोबर आहे. आई, तू तुझ्या ग्रुपमधील तुझ्या मैत्रिणींपासून दूर राहा. आणि तरीही तू फिरण्याच्या वयाची नाहीस. घरी बसूनही भजन आणि कीर्तन करता येते. तिच्या मुलाकडून असे अपमानास्पद शब्द ऐकून लक्ष्मीजींचे मन दुखावले. पण लक्ष्मीजी त्यावेळी काहीच बोलू शकली नाही. ती तिच्या मुलाकडे आणि सुनेकडे पुतळ्यासारखी पाहत राहिली. तेवढ्यात निधीचा आवाज आला, आजी, मला भूक लागली आहे, मला जेवण दे. नातीचे शब्द ऐकून लक्ष्मीजी स्वयंपाकघरात जाऊ लागल्या. मग कविता म्हणाली, आई, माझे जेवण बनवू नका, मी आज खूप जेवले आहे. असे म्हणत ती झोपी गेली. दुःखी मनाने लक्ष्मीजींनी कसेतरी जेवण बनवले आणि तिच्या मुलाला आणि नातवाला खायला दिले. पण ती स्वतः काहीही न खाता झोपी गेली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती पुन्हा यंत्रासारखी काम करू लागली. मुलगा आणि सून दोघेही आपापल्या कामाला निघून गेले. सून संध्याकाळी 4 वाजता परत यायची. तोपर्यंत निधी आणि संपूर्ण घर लक्ष्मीच्या हातात होते. मी किती मूर्ख होते. कालपर्यंत मी विचार करत होते की मी या घराची मालकीण आहे, पण मी इथे या घरात फक्त एक दासी होते, जिच्यावर घराच्या मालकांचा इतका विश्वास होता की ते दार न लावता निघून जातील. 5 दिवस उलटून गेले होते. आता लक्ष्मीजीने मंदिरात जाणे बंद केले होते. ती अजूनही इच्छा नसताना घरकाम करत होती. आज जेव्हा तिचा मुलगा आणि सून कामावर गेले होते, तेव्हा सुनैनाजी तिच्या सत्संग गटातील आणखी एका महिलेसह त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांची खुशाली जाणून घेण्यासाठी त्यांच्या घरी पोहोचल्या. लक्ष्मी 5 दिवसांपासून तिच्या कोणत्याही मैत्रिणींना भेटली नव्हती, म्हणून इतके दिवस तिच्या त्याच वयाच्या मैत्रिणींसोबत बसून 2 तास झाले तिला कळलेही नाही. कविता देखील तिच्या नोकरीवरून परतली होती. घरी पोहोचताच तिने पाहिले की ना जेवण तयार होते ना घर स्वच्छ होते. हे पाहताच कविता लक्ष्मीजीच्या मैत्रिणींसमोर सासूवर टीका करू लागली. आई, घराची ही काय अवस्था आहे?
तुम्हाला माहीत नाही का की घराचे काम करायचे आहे? स्वयंपाक घरात भांडी पडून आहेत. ना जेवण तयार आहे, ना कपडे धुण्यासाठी ठेवले आहेत. तिच्या सुनेकडून हे सर्व ऐकून लक्ष्मीजींना धक्का बसला. तिला तिच्या मैत्रिणींसमोर खूप अपमान वाटत होता. आणि दुसरीकडे तिच्या मैत्रिणींना हे सर्व पाहून धक्का बसला. त्यांनी शांत राहून त्यांना तिथून निघून जाणेच बरे वाटले. त्या दिवशी लक्ष्मीजींनी अपमान सहन केला, पण तो अपमान तिला आतून खाऊ लागला. लक्ष्मीजी सुशिक्षित आणि बुद्धिमान देखील होत्या, पण ती तिच्या मुलांच्या गरजांनुसार स्वतःला घडवत राहिली. आणि तिने स्वतःला इतके घडवले की ती तिच्या आयुष्याचा आनंद घेण्यास विसरली. आज तिला तिची चूक कळत होती. ती स्वतःशीच म्हणाली, नाही, मी आता कोणावर अवलंबून नाही. माझे आयुष्य कोणावर अवलंबून नाही. माझ्या नवऱ्याला मी माझे जीवन आदराने जगावे असे वाटत होते. म्हणूनच वडिलोपार्जित मालमत्ता, गावातील एक मोठे घर आणि बँक बॅलन्स हे सर्व काही माझ्यासाठी सोडले आहे. माझ्याकडे पैशांची कमतरता नाही. मला दरमहा इतके पेन्शन मिळते की मी माझे खर्च स्वतः व्यवस्थित सांभाळू शकतो. मी एक मोलकरीण ठेवू शकते आणि तिला माझी सेवा करायला लावू शकते. पण माझ्या सुना तर मलाच त्यांची मोलकरीण मानतात. मी त्यांच्यासाठी जेवण बनवावे, घर झाडून साफ करावे. मी त्यांच्या मुलांना वाढवावे आणि महिन्याच्या शेवटच्या दिवसांत जेव्हा त्यांचा पगार संपतो तेव्हा मी त्यांना खर्चासाठी पैसेही द्यावेत. वा काय मुलांच्या अपेक्षा आहेत. मी त्याग करत आहे. आणि त्याग करणारे स्वतःला सांगतात की त्यांनी त्यांच्या वृद्ध आईची किती चांगली काळजी घेतली आहे, की ते तिच्यावर खूप प्रेम करतात. आता पुरे झाले. आता मला स्वतःच्या मर्जीने जगायचे आहे. मी इतरांच्या इच्छेवर अवलंबून राहू शकत नाही. माझ्याही काही इच्छा आहेत. मी उद्याच माझ्या गावी परत जाईन. असा विचार करून लक्ष्मीने तिचा मोबाईल उचलला आणि गावातील तिच्या नातेवाईकांना फोन केला. पण फोनवर जे काही ऐकले, समजले, ते ऐकून तिचे हातपाय थंड पडले. तिला असे वाटले की ती आता बेशुद्ध होऊन खाली पडेल. तिच्या मुलांनी तिच्या नकळत गावातील त्यांचे वडिलोपार्जित घर विकले होते. पण नंतर तिने स्वतःला सावरले आणि म्हणाली, माझ्याकडे अजूनही खूप काही आहे जे विकून मी पुन्हा माझे घर बांधू शकते. असा विचार करत लक्ष्मीने गावातील एका प्रॉपर्टी डीलरला गावातील तिची जमीन विकण्यासाठी फोन केला. पण फोन केल्यावर असे कळले की तिच्या मुलांनी गावातील सर्व जमीन विकली होती. तिने चौकशी केली तेव्हा बँक खातेही रिकामे होते. त्यांनी सर्व एफडी परिपक्व होण्यापूर्वीच कॅश केल्या होत्या. लॉकरमध्ये ठेवलेले दागिनेही गायब होते. अरे देवा!
इतके सर्व झाले, पण मला काहीच कसे कळाले नाही. मी इतक्या मोठ्या भ्रमात राहत होते की मला दोन मुलगे आहेत. पण आता मला कळले की दोघांपैकी एकही माझा स्वतःचा नव्हता. आता मला समजले की दोघांनीही दिल्ली आणि चंदीगडमध्ये इतके आलिशान फ्लॅट कसे खरेदी केले आणि तेही इतक्या लवकर. त्यांनी इतक्या महागड्या गाड्या कशा खरेदी केल्या. माझ्या मुलांची प्रगती म्हणजे त्यांच्या आईशी असलेली फसवणूक होती. लक्ष्मीजींचे डोळे अश्रूंनी भरले होते आणि त्यांच्या मनात विचारांचे वादळ उठत होते. तिला मोठ्याने रडू येत होते, पण तिच्या हृदयाच्या कुठल्यातरी कोपऱ्यात तिने तिचे दुःख दाबून तिने चंदीगडमध्ये राहणाऱ्या तिच्या मुलाला फोन केला आणि त्याला लवकरात लवकर दिल्लीला येण्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी पहाटे तिचा मोठा मुलगा अनिल त्याच्या पत्नीसह तिच्याकडे पोहोचला. लक्ष्मीजींनी या संपूर्ण प्रकरणाची मुलाकडे माहिती मागितली. तेव्हा अनिल म्हणाला, आई, इतक्या छोट्या गोष्टीवरून इतका मोठा मुद्दा बनवण्याची काय गरज आहे? आधी किंवा नंतर ती मालमत्ता तर फक्त आमचीच होती ना? यावर सुनील म्हणाला, हो, अनिलचे बरोबर आहे. आणि तरीही आम्ही तुझे पैसे वाया घालवले नाही. आम्ही आमचे स्वतःचे घर घेतले आहे. आणि मग तुलाही माहिती आहे की आम्ही तिथे गावच्या घरी राहणार नाही. मग आज विकले किंवा उद्या विकले तरी काय फरक पडतो? लक्ष्मीजी म्हणाल्या, फरक पडतो बेटा. आज आणि उद्यामध्ये खूप फरक पडतो. वेळेपूर्वी केलेले कोणतेही काम पूर्ण होत नाही. माझ्या मृत्यूनंतर तू माझ्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करशील तरच त्याला अंतिम संस्कार म्हणतील. पण जर आज मी जिवंत असताना तू माझा अंत्यसंस्कार केलास तर लोक त्याला खून म्हणतील. असो, जे झाले ते झाले. लक्ष्मीजींनी कसे तरी स्वतःला पटवून दिले आणि दिवस घालवू लागली, कारण त्यांच्याकडे आता दुसरा पर्याय नव्हता. या गोष्टीला फक्त 6 ते 7 दिवस झाले होते तेव्हा एका रविवारी कविता तिच्या सासूला म्हणाली, आई, आज माझ्यातर्फे आपल्या घरी किटी पार्टी आयोजित करण्यात आली आहे. म्हणून आज तुम्ही चहा आणि कॉफीसह चांगले नाश्ते देखील बनवा आणि माझ्या मैत्रिणींचे आवडते समोसे बनवायला विसरू नका. असे म्हणत कविता तिच्या पतीसोबत बाजारात निघून गेली. स्वयंपाकघरात भाजी बनवत असताना लक्ष्मीजी विचारांच्या भोवऱ्यात बुडाल्या होत्या. त्यांचे मन तासनतास द्विधा मनस्थितीत होते. या घरात माझी काय हीच किंमत आहे. दिवसभर काम करा, मुलांना सांभाळा, मग तू घरात मोलकरीण म्हणूनच राहायला हवे. पण आता सहन होत नाही, पुरे झाले. आता तिला सांगण्याची वेळ आली आहे की मी तिची सासू आहे, कोणी दासी नाही. कविता दुपारी घरी परतली तेव्हा तिने पाहिले की तिची सासू नवीन साडी घालून तयार उभी होती. तिला वाटले होते की तिच्या मैत्रिणी येणार आहेत, कदाचित आज त्यांना दाखवण्यासाठी तिच्या सासूबाईंनी छान साडी नेसली असेल. बरे झाले असा विचार करून ती पार्टीची काय तयारी झाली आहे हे पाहण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. पण स्वयंपाकघरात कोणतेही जेवण तयार नव्हते. ती पटकन तिच्या सासूबाईंकडे गेली आणि म्हणाली, आई, हे काय आहे? तुम्ही काहीच तयार केले नाहीये. माझ्या मैत्रिणीही येत असतील. मी बाहेर गेले होते तेव्हा तुम्ही घरी बसून काय करत होता? लक्ष्मीजी म्हणाल्या, कविता, तू कदाचित विसरत असशील की माझेही स्वतःचे आयुष्य आहे. मला सत्संगासाठी उशीर होत आहे, मी जात आहे. कविता रागाने म्हणाली, तुम्ही माझ्याशी असे कसे करू शकता? जर तुम्ही एक दिवस सत्संगाला गेला नाही तर कोणते आकाश कोसळणार नाही. तेव्हा लक्ष्मीजी म्हणाली, सुनबाई कविता, माझ्याशी नम्रपणे बोल. मी तुमची सासू आहे. मी तुमच्या पगारावर काम करणारी मोलकरीण नाही. त्याच वेळी सुनीलने आपली गाडी पार्क केली आणि घरात प्रवेश केला. तो घरात येताच त्याने आईचे हे शब्द ऐकले. आईकडून हे ऐकून सुनीलला राग आला. म्हणाला, आई, तू कविताशी असे कसे बोलत आहेस? यावर लक्ष्मीजी म्हणाली, ठीक आहे, तुला आज माझे बोलणे इतके वाईट वाटत आहे, पण तू माझ्याशी जे केलेस त्याचे काय? आणि माझी सून माझ्याशी ज्या पद्धतीने बोलते त्यात तुला काहीच चुकीचे वाटत नाही का? जर सुनेच्या मैत्रिणी घरी येतात तर मी त्यांच्यासाठी चहा आणि नाश्ता बनवला पाहिजे. तुम्ही दर दुसऱ्या दिवशी बाहेर फिरायला जाता, म्हणून मी घराचे रक्षण केले पाहिजे. तुम्ही लोकांनी मोलकरणी आणि माझ्यात कोणताही फरक ठेवला नाही. मोलकरणी देखील माझ्याकडून तुम्ही जे काही करून घेता ते सर्व करते. पण एक फरक आहे, मोलकरणी पगार घेते आणि तुम्ही लोक तिला आई म्हणण्याऐवजी तिच्या नावाने हाक मारता. तुम्ही तिचे 100 रागही सहन करता. पण मी एक आई आहे. माझी इच्छा काय आहे, मला काय वाटते याचा तुम्हाला काही फरक पडत नाही. 60व्या वर्षी देखील मी आजारांपासून दूर आहे. पण मला माहीत नाही का? कोणालाही असे वाटत नाही की ही म्हातारी महिला देखील कधीकधी थकून जात असेल. माझे हातपाय काम करत होते म्हणूनच तुम्ही मला ठेवले. जर मी असहाय्य असते तर तुम्ही मला खूप आधी वृद्धाश्रमात पाठवले असते. सुनील बेटा, जेव्हा माणूस म्हातारा होतो तेव्हा त्याच्या काही इच्छा उरत नाहीत का? सुनील म्हणाला, आम्ही कधी असे म्हटले आई? लक्ष्मीजी म्हणाल्या, तू त्या दिवशी मला म्हणालास की तू तुझ्या वयाचा तरी विचार कर, या वयात तुला बाहेर फिरणे शोभत नाही. तू घरात बसून सुद्धा भजन कीर्तन करू शकते. तुझ्या या एका वाक्याने माझ्या आयुष्याचा अर्थ नष्ट केला आहे. तुम्ही लोक दररोज रेस्टॉरंटमध्ये जेवायला जाता. सून तिच्या मैत्रिणींसोबत खरेदी करते, किटी पार्टीजला जाते. मला जगण्याचा अधिकार नाही का?
मलाही आधुनिक जीवन जगावेसे वाटते, पण तुमच्या या एका वाक्याच्या भीतीमुळे मी माझे आयुष्य फक्त घरापुरते मर्यादित ठेवले. आधुनिक जीवन जगण्यासाठी मला पुन्हा जन्म घ्यावा लागेल का? या समाजातील लोक याच जीवनात रूढिवादी विचारांपासून मुक्त होऊ शकत नाहीत का? या वयात जर कोणी चांगले कपडे घालून फिरत असेल तर तरुण पिढी त्यांना टोमणे मारते. म्हातारपणात हे काय शोभते का यांना, असे म्हणून समाजातील लोक म्हातारपणाच्या व्यक्तिरेखेत प्रतिष्ठा का पाहतात? आजच्या पिढीला काय हवे आहे? म्हातारपणात आपण दुःखाने वेढलेले असायला हवे का? आपण आपल्या आजारांबद्दल आणि दुःखांबद्दल रडत राहावे का? म्हातारपणात आपण आनंदाने जगू शकत नाही का? आपण आपले छंद पूर्ण करू शकत नाही का? मग अशी आजारी मानसिकता का आहे तुमच्या पिढीत? मी ठरवले आहे, आजपासून मी माझे आयुष्य माझ्या पद्धतीने जगेन. मला जी काही पेन्शन मिळते ते मी फक्त माझ्यासाठी वापरेन. तू तुझा खर्च आता स्वतः सांभाळ. आणि जर तू माझ्या पेन्शनमधून एक पैसाही घेतलास तर लक्षात ठेव, आधीच तुम्ही माझ्याकडे असणारी सर्व मालमत्ता, माझे घर, माझे पैसे सर्व काही हडप करून टाकले आहे. त्यामुळे मी माझी मालमत्ता हडप केल्याच्या आरोपाखाली तुझ्यावर पोलीस खटला देखील दाखल करू शकते. सुनील म्हणाला, आई, तुला काय झाले आहे? तू हे काय म्हणत आहेस? लक्ष्मीजी म्हणाल्या, सुनबाई, मी पूर्णपणे ठीक आहे. मला वेड लागलेले नाही. आणि खरे तर आजच माझे मन शुद्धीवर आले आहे. मी हे याआधीच करायला हवे होते. उद्या मला 10 दिवसांसाठी वृंदावन सहलीला जायचे आहे. तू तुझी व्यवस्था कशी करू शकते ते तू बघ. कविता म्हणाली, पण आई, तुम्ही हे कसे करू शकता? एका कुटुंबात राहून फक्त कुटुंबातील सदस्य एकमेकांना मदत करतात. लक्ष्मीजी म्हणाल्या, पण सूनबाई, तुम्ही मला कुटुंबातील सदस्य कुठे मानले? मी तुमच्यासाठी फक्त पूर्णवेळ एक दासी आहे, बरोबर ना? सुनील आश्चर्याने म्हणाला, आई, पण तुला हे कोणी सांगितले? लक्ष्मीजी म्हणाल्या, जर तुला विश्वास बसत नसेल तर तुझ्या पत्नीला विचार, नाहीतर सुनेच्या मोबाईलमध्ये या महिन्याच्या 14 तारखेचे कॉल रेकॉर्डिंग ऐका, सर्व काही स्पष्ट होईल. हे ऐकून कविता घामाघूम झाली. तिचे डोळे लाजिरवाणे झाले. मी जात आहे, मला सत्संगासाठी उशीर होत आहे, असे म्हणत लक्ष्मीजी तिच्या मैत्रिणींसह मंदिराकडे निघाल्या. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की. श्री Swami samarth.